सद्गुरू महाराजांच्या चरणी समर्पित करायची आहे. या ठिकाणी जे आपण चिंतन पाहणार आहोत त्या चिंतनामध्ये ही ओवी नाथांनी लिहिलेली आहे.
करपडी येथे
ग्रंथ पूर्वीच अतिशुद्ध
सकाळचं प्रवचन.
ज्ञानेश्वर महाराज किंवा ज्ञानेश्वर महाराजांचं आपण जीवनचरित्र पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराज आणि साधारण नाथ महाराज यांच्या कालखंडामध्ये साधारणपणे 350 वर्षाचं अंतर आहे दोन्ही संतांच्या कालखंडामध्ये. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचं जो कालखंड आहे हा श्री शके 1212 उत्तरे, म्हणजे 1212 साधारण असा त्यांचा कालखंड आहे. आणि नाथांचा कालखंड 1500चा शेवट आणि 1600ची सुरुवात असा त्यांचा कालखंड आहे. दोघांच्या कालखंडामध्ये अंतर. मग नाथांचे वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये कसं केलं हा प्रश्न तुम्हाला सर्वांना उत्पन्न होऊ शकतो. एवढ्या वर्षाचं अंतर आहे. ज्ञानेश्वर महाराज समाधीमध्ये बसल्यानंतर, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर 350 वर्षानंतर ज्ञानेश्वर महाराज नाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये गेले आणि स्वप्नामध्ये गेल्यानंतर त्यांनी नाथ महाराजांना सांगितलं, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली. ही अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या अशा गळ्याला लागलेली आहे आणि त्या ठिकाणी ती मुळी किंवा ती सर्व तुम्ही काढा, असं ज्ञानेश्वर महाराज नाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये गेले असा इतिहास आहे. आणि मग स्वप्नामध्ये गेल्यानंतर नाथ महाराज पैठणवरनं आळंदीला निघाले आणि आळंदीला निघाल्यानंतर त्या ठिकाणी आळंदी, त्यावेळेस आळंदी म्हणजे एकदम असं अरण्य होतं, अरण्य आता सारख्या सगळ्या असं नव्हतं. पण असं म्हटलं जातं की शिवपीठ हे जुनाट, शिवपीठ म्हणजे भगवान शंकराचं पीठ फार जुनाट, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासून त्यांच्या आईवडिलांच्या तपस्येच्या आधीपासून तिथं शिवपीठ म्हणजे त्या ठिकाणी भगवान शंकराचं स्थान हे होतं. हो, शिवपीठ हे जुनाट, नानाबाई तेथे मोठ, असे असे अभंग आहे. आणि मग नाथ महाराज पैठणवरनं त्या ठिकाणी आळंदीला आले आणि आळंदीला आल्यानंतर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी किंवा त्या ठिकाणी समाधी होती, त्या समाधीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्व जसं दृष्टांत त्यांना स्वप्नामध्ये दिलेला होता तसा दृष्टांत सर्व त्यांना तिथे आल्यानंतर सर्व जागा सर्व त्या ठिकाणी त्यांना दृष्टीस पडलं.
नाथ महाराजांना. आणि नाथ महाराजांनी असं अनेक ठिकाणी नाथ महाराजांचे जर गुरुस्थान पाहिलं तर जनार्दन स्वामी. पण नाथ महाराज असं म्हणतात, एका जनार्दनी पूर्व पुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानदेव. ज्ञानेश्वर महाराज मला गुरुरूपानं भेटले, असे नाथांच्या अनेक ठिकाणी अभंगामध्ये वर्णन आलेले आहे. नाथ महाराज म्हणतात, माझं पूर्व पुण्य फळाला आलं, आज पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो. आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. हो, नाथ महाराजांना ज्यावेळी ज्ञानेश्वर महाराजांचं साक्षात दर्शन झालं, नाथ महाराज म्हणतात, म्हणजे असे अभंग आहे की दिव्य झाली माझी काया, काया दिव्य झाली. संतांचं दर्शन ज्या दिवशी होतं ना त्या दिवशी आपली काया दिव्य होते, लक्षात ठेवा. हो, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. आपण जर नतमस्तक झालो, मस्तक त्यांच्या चरणावर आपण ठेवलं तर आपलं शरीर, आपलं सर्व दिव्य होतं, लक्षात ठेवा. अशी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये असे प्रमाण आहे अभंगामध्ये. आणि नाथांनी ते सर्व केल्यानंतर नाथां ग्रंथ पूर्वीचे शुद्ध होता, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर महाराजांनी काही ग्रंथ पूर्वी असं नाही, असे ओवे पण आहेत. ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध, परी पाठांतरा लागी शुद्ध अबद्ध. आणि पाठांतर किंवा हे करण्याकरता जे काही थोडेफार ओव्या कमी जास्त होत्या त्या नाथांनी केल्या. आणि नाथांनी एक सांगितलं परत की ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तिने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली. असे नाथांची त्या ठिकाणी ओवी आहे. नाथ महाराज म्हणतात की ज्ञानेश्वरी नंतर जर एखाद्यानं मराठी ओवी केली ज्ञानेश्वरीसाठी किंवा ज्ञानेश्वरीसाठी, तर ती अमृताचे ताटी, अमृताचं ताट आहे म्हणजे, आणि अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली. हो, ओवी फक्त ज्ञानेश्वर महाराजांची ओवी, आर्या मयूरपंतांची ओवी ज्ञानेश्वरांची. आर्या पूर्वी अशा आर्या असायच्या, ते मयूरपंतांची आर्या श्लोक किंवा ही पद किंवा ही ओवी, ज्ञानेश्वर महाराजांची ओवी पुन्हा कोणाची तशी ओवी नाही, लक्षात ठेवा. आणि मग हे सर्व ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीचं चिंतन केलं आणि चिंतन केल्यानंतर नाथ महाराज म्हणतात की हो, नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. ज्ञानेश्वर महाराजांना नमन करतात, ज्ञानेश्वर महाराजांना वंदन करतात नाथ महाराज. आणि नमन, नमन हे तीन प्रकारचं असतं, आशीर्वादात्मक असतं, नमस्कारात्मक असतं आणि वस्तू निर्देशनात्मक असतं. प्रस्तुत या ओवीमध्ये नमस्कारात्मक मंगल करत असताना नाथ बाबा म्हणतात नमो. ज्ञानेश्वर महाराजांना आमचं नमन आहे. हो, आणि नमन करत असताना म्हणतात नमो ज्ञानेश्वरा. हो, ज्ञानेश्वर महाराजांना सर्व संतांनी नमन केलं बरं. हो.
तुम्ही त्यांच्या समकालीन संतांनी केलं, त्यांच्यानंतर जे संत झाले त्यांनी पण केलं, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांचे अभंग आपण सर्वजण म्हणतो, कितीतरी सर्वांना माहिती, लक्षात ठेवा. हो, आपण खूप संत महापुरुषांचे अभंग सर्व ऐकतो. प्रत्येक संतांनी ज्ञानेश्वर महाराजांना नमन केलं, लक्षात ठेवा. आणि समकालीन, त्यांच्या समकालीन संत नामदेव महाराजांनी सर्व त्यांच्या समकालीन होते नामदेव महाराज, जनाबाई महाराज, अजून गोरोबा काका, हे सर्व त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या समकालीन संत होते, लक्षात ठेवा. त्यांनी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचं तोंड भरून वर्णन केलं, लक्षात ठेवा. नाथांनी नंतर सुद्धा वर्णन केलं. तुकाराम महाराज सुद्धा, तुकाराम महाराजांच्या त्यांच्या पण कालखंडामध्ये खूप अंतर. तुकाराम महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांचं वंदन नमन केलं, लक्षात ठेवा. असे अनेक अभंग आहेत. म्हणून प्रस्तुत चिंतनामध्ये नाथ बाबा नमन करतात, नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन हे निष्कलंकित आहे, लक्षात ठेवा. जन्म तेने प्रसंगे श्री देह शिवने नाही अंगे, तेथोनिया अवघे जन्म सोवैक. हे काय आहे? संत महापुरुषांचं जीवन हे निष्कलंकित जीवन आहे, लक्षात ठेवा. बाकीचं आपण जीवन पाहिलं तर इंद्राला सुद्धा काय आहे? हो, डाग आहे, लक्षात ठेवा. चंद्राला सुद्धा डाग आहे.
इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा.
चंद्र सुद्धा शापितच आहे. इंद्राला सुद्धा दुर्वासानं शाप दिलेला आहे. इंद्राचं सुद्धा चिंतनशास्त्रामध्ये सांगितलं की त्याला तो सुद्धा शापितच आहे. इंद्र, चंद्र हे सर्व पाहिले. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा, असे शब्द आहेत आपल्या वाङ्मयामध्ये. मग बाकीचे सर्व कलंकित आहेत, लक्षात ठेवा. पण संत महापुरुष हे निष्कलंकित आहेत. कुठल्याही प्रकारचा कलंक संत महापुरुषांच्या जीवनामध्ये नाही. ज्ञानेश्वर महाराजांचं जीवन असं आहे, लक्षात ठेवा, की ते
चालते ज्ञानाचे बिंब, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, माणूसपणाची भांब ते लौकिक जगा.
फक्त मानव रूपानं ज्ञानेश्वर महाराज या भूतलावर प्रगट झाले. वास्तविक ज्ञानेश्वर महाराज हे माणसाच्या रूपामध्ये जरी तुम्हाला आम्हाला वाटत असते तरी ते माणूस नव्हते, लक्षात ठेवा. संत नवती जगा मानसा त्या सारिखे,
समुद्र नदी नोहे पैगा.
समुद्राला कधी नदी समजू नका.
समुद्र नदी नोहे पैगा, पाषाण म्हणो नये लिंगा.
भगवान शंकराची जी लिंग किंवा पिंड असते त्याला कधी तुम्ही पाषाण समजू नका, लक्षात ठेवा. महाराजांनी सांगितलं,
समुद्र नदी नोहे पैगा, पाषाण म्हणो नये लिंगा, संत नवती जगा मानसा त्या सारिखे.
संत जरी मानव वेशामध्ये आपल्याला भासले असतील, परंतु ते माणसं नसतात, ते असामान्य त्यांचं कर्तृत्व असतं, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर महाराजांचं कर्तृत्व हे असामान्य आहे. मूर्तिमंत ज्ञान व उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव.
उपजताच ज्ञानेश्वर महाराज. काही माणसांना ज्ञान आल्यानंतर होतं, म्हणजे आईच्या उदरातून आलो, गुरुमुखामध्ये आपण गुरुमुखातून श्रवण केलं, शास्त्राचं अध्ययन केलं, मग ज्ञान होतं काही काही जणांना. पण ज्ञानेश्वर महाराजांचं असं नाहीये जन्माला आले मग ते ज्ञान नाही. जन्माला येतानाच आपण म्हणले की हो ते प्रगट होतानाच उपजताचे ज्ञानी. हो,
वेदशास्त्र देते, वेदांत शास्त्रानं सांगावं,
हो संत महापुरुषांना सांगावं. ज्ञानाबाई ज्ञानेश्वर महाराज कसे आहेत लक्षात ठेवा. हो, महाराजांनी सांगितलं ना की ज्ञानी शिरोमणी. जगामध्ये जेवढे काही ज्ञानी आहेत ना त्या ज्ञानी यांचे ते शिरोमणी आहेत, लक्षात ठेवा ज्ञानेश्वर महाराज. जगामध्ये असे फक्त महाराष्ट्रापुरतं नाहीये, आपल्याला फक्त आपण भाग्यवान आहोत, लक्षात ठेवा. आपण खूप भाग्यवान आहे की आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या परिसरामध्ये आपल्याला जन्माला यायचा योग आला, लक्षात ठेवा. काय आपल्याला आळंदी काय लाभ आहे लक्षात ठेवा, काहीच लाभ नाही आपल्याला. आपण किती भाग्यवान आहेत. तुम्हाला काही काही माणसांना आळंदी आळंदी करून माणसं मराठवाड्यामधले तिकडं वाशिम हिंगोली काय त्यांना आळंदीला सुद्धा यायला किती अवघड आहे. आपल्याला इतकी जवळ आळंदी, 2 तासामध्ये आपण आळंदीला जाऊ शकतो. किती तासात?
इतकी जवळ,
काहीच लांब नाही आपल्याला आळंदी. आपण एवढे भाग्यवान आहोत, लक्षात ठेवा. काही तर आळंदीला जायचं म्हटलं तर वर्षातून एकदा बरोबर येता येतं, लक्षात ठेवा. येता सुद्धा येत नाही, फक्त वारी पोटी येतात माणसं, पुन्हा येणं शक्य नाही. आपण केवढे भाग्यवान आहे.
म्हणून महाराजांनी सांगितलं, ज्ञानियांचा शिरोमणी वंचलोका पूज्यस्थानी चंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा, असे ज्ञानेश्वर महाराज आहेत. आणि नाथांनी सांगितलं नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका. कुठलाच कलंक ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनामध्ये नाही.
याच्या विरुद्ध असताना जर चिंतन केलं महाराज तर ज्ञानेश्वर महाराजांची ज्यानं सेवा केली,
ज्ञानेश्वर महाराजांचं निमराज महाराजांची ज्यांनी सेवा केली, आपण जीवनामध्ये जर कलंकित असू आणि आपण जर त्यांची सेवा केली तर आपला कलंक मिटू शकतो, लक्षात ठेवा. एवढं सामर्थ्य ह्या संत महापुरुषांकडे लक्षात ठेवा. आपल्याकडे जर काही दोष असतील, आपल्याकडे काही जर कलंक असेल, आपल्याकडे जर काही
वाईट हे असेल
आणि अशा आपण जर त्यांचं केलं, आपण जर त्यांची सेवा केली तर आपल्या जीवनातला कलंक निष्कलंक आपण काय होतो.
हो, असं होतं शास्त्रामध्ये असं सांगितलं, लक्षात ठेवा. आपण जीवनामध्ये कसे असू द्यात लक्षात ठेवा, मूढ असू द्यात, पापी असू द्यात, म्हणजे तुकाराम महाराजांच्या भाषेमध्ये सांगितलं मूढ पापी आपण कसेही असू द्या, पण एकदा का आपण निमराज महाराजांचा किंवा निमराज महाराजांची कास किंवा निमराज महाराजांचा मार्ग किंवा निमराज महाराजांच्या चरणावर किंवा निमराज महाराजांच्या मार्गासाठी आपण एकदा का त्यांनी जसं अनुकरण केलं तसं आपण जर करायला लागलो, आपण कसेही असू द्या, पण ज्या दिवशी आपण वारकरी संप्रदायाचा स्वीकार करतो
ज्या दिवशी आपण वारकरी संप्रदायाचा अंगीकार करतो, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, लक्षात ठेवा, हो तुम्ही कसेही असू द्या, परंतु ज्या दिवशी निंबराज महाराज आपला अंगीकार करतील, ज्या दिवशी ज्ञानेश्वर महाराज अंगीकार करतील, लक्षात ठेवा, अंगीकार ज्यांचा केला नारायणी, निंद केली त्याने वंद्य केली. तुम्ही समाजामध्ये निंदनीय असू द्या, पण ज्या दिवशी तुम्ही संतांचा अंगीकार करता त्या दिवशी तुम्ही काय होता लक्षात ठेवा, वंदनीय होता लक्षात ठेवा, पूजनीय होता लक्षात ठेवा. मग संतांचा स्वीकार करा, संतांचा अंगीकार करा. आपण त्यांचा अंगीकार केला की आपण सुद्धा वंदनीय होतो लक्षात ठेवा, आपण सुद्धा पूजनीय होतो लक्षात ठेवा. आणि हा अनुभव नाथ महाराजांना आहे. म्हणून नाथ महाराज म्हणतात की नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाच्या गीतेची वाचिता टीका.
ज्याच्या म्हणजे ह्या ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेची ही टीका वाचली तर ज्ञान होय मोढा, मूड असेल म्हणजे किम कर्तव्य, करायचे काय, काही करायचे हे कळत नाही, सत्य काय असत्य काय, योग्य काय अयोग्य काय, ग्राह्य काय त्याज्य काय, आपल्या भाषेमध्ये चांगलं काय वाईट काय हे कळत नसेल, याची जाणीव ज्याला नसेल, त्याला ज्ञानेश्वरीची टीका, ही ज्ञानेश्वरी आहे ना भावार्थ दीपिका, जयाच्या गीतेची वाचिता टीका, ही टीका जसं गीतेवर अनेक जणांनी टीका दिली, गीतेवर टिळकांनी सुद्धा गीता रहस्य नावाची टीका दिली,
लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य नावाची
गीता जी आहे ना आपली, त्या गीतेवर गीता रहस्य नावाचं मोठं टीका टीका आहे टिळकांची, फार सुंदर त्याच्यामध्ये त्या गीता रहस्यामध्ये सुद्धा. विनोबा भावे, त्या विनोबा भावेने सुद्धा गीतेवर गीतांजली नावाची एक टीका, गीतांजली म्हणून आहे, अतिशय सुंदर आहे. अशा अनेक जणांनी अनेक टीका त्याच्यावर लिहिलेली आहे, पण या सर्व टीका एकीकडे आणि माझ्या ज्ञानोबायांची टीका एकीकडे.
भावार्थ दीपिका दिलं म्हटलं जातं, भावार्थ दीपिका. हो, उघडून ज्ञानदृष्टी
केली से मराठी, मराठी गीता देवी. यांनी बाकीच्यांनी संस्कृतमध्ये, टिळकांनी संस्कृतमध्ये लिहिलं, बाकीच्यांनी ती भाषा लक्षात ठेवा, तुमच्या माहितीसाठी सांगतो. अवघड गोष्ट त्या ठिकाणी समजून सांगण्याकरता, हो, अवघड भाषेमध्ये काही कठीण नसतं लक्षात ठेवा, पण अवघड गोष्ट सोप्या भाषेमध्ये समजून सांगणं हे सगळ्यात कठीण असतं लक्षात ठेवा. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी अवघड असणारे शब्द सोप्या भाषेमध्ये सांगितले, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी हे सर्व ह्या ठिकाणी केलं. आणि मराठीमध्ये माझा मराठाचे बोलू कौतुके, अमृतातीही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके, अमृतालाही लाजवतील असे शब्द ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये. अमृत हे पहिलं अमृत, अमृताची सुद्धा गोळी कमी पडेल असे शब्द आहेत माझ्या ज्ञानोबारायांचे, लक्षात ठेवा. अमृतातीही पैजा घेती आयशे अक्षरे रसिकी मेळ, असे असे अक्षर आहेत, लक्षात ठेवा. म्हणून नाथांना हा अनुभव आला आणि नाथांना हा अनुभव आल्यानंतर नाथांनी काय केलं सांगितलं, जयाच्या गीतेची वाचिता टीका. ज्ञान होय, ज्ञान आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. ज्ञान प्राप्त होतं म्हणजे आपल्याकडे जे अज्ञान आहे त्या अज्ञानाची निवृत्ती आणि ज्ञानामध्ये आपली प्रवृत्ती होते, लक्षात ठेवा. आपण सर्वजण अज्ञानाच्या ह्या निद्रेमध्ये आपण सर्व काय आहोत, झोपलेलो आहोत, लक्षात ठेवा. अज्ञान आहे आपल्याकडे, हो, आपल्याला स्वस्वरूपाचं ज्ञान नाहीये. आपलं जे स्वरूप आहे तर शास्त्राने सांगितलं जे आपलं स्वरूप आहे आणि ईश्वराचं स्वरूप आहे याच्यामध्ये जास्त भेद नाही. फक्त आपली जी अविद्या आहे, अविद्या आपण काय केलं, अविद्येमुळे काय झालं, आपण आपल्या स्वस्वरूपापासून दूर चाललो, लक्षात ठेवा. आणि आपण जोपर्यंत स्वस्वरूपापासून दूर आहे तोपर्यंत आपलं दुःखच आहे, लक्षात ठेवा. मीठ आहे ना मीठ, मिठाचं मुख स्वरूप पाणी, लक्षात ठेवा. पाणी, पाण्यापासून मीठ तयार होतं, पाण्यापासून मीठ तयार होतं, त्याचं मूळ स्वरूप पाणी आहे. आणि ते पाण्यापासून जसं वेगळं झालं, लक्षात घ्या, मीठ ज्या दिवशी पाण्यापासून वेगळं झालं त्या दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये दुःख प्राप्त होतं, लक्षात ठेवा. त्या दिवसापासून जोपर्यंत ते पाण्याशी एकरूप आहे तोपर्यंत दुःख नाही. आणि ज्या दिवशी ते पाण्यापासून वेगळं होतं त्या दिवसापासून त्याला काय आहे, दुःख आहे. त्याला गोणीमध्ये भरलं जातं, दुकानामध्ये आणलं जातं आणि मीठ काय घरात ठेवतात का, ते दुकानदार बाहेरच ठेवतात, त्याच्यावर कोणी येऊन बसतंय, काय त्याला माझ्या घरात काय चपला चपला त्याच्यावर घालून मिठाच्या गोणीचं अवघड आहे. मिठाच्या ज्या गोण्या असतात ना त्या बाहेरच असतात, त्या दुकानदार त्याला काय घरात त्या दुकानात ठेवतो का? त्याला ठेवत असेल त्याला माझा नमस्कार, मला नाही वाटत कुठे ठेवत असेल म्हणून. सगळे बाहेर असते, त्याला कोण येते, त्याला कोण खाते बाहेरच त्याला. मग येणारे जाणारे त्याच्यावर जाऊन बसतात मस्त पैकी, त्याच्या चपला पुसून आणतात, बसले त्याच्यावर, बसले त्या मिठाच्या गोणीवर. दुःख. माझं सांगण्याचं तात्पर्य अर्थ लक्षात घ्या. पाण्यापासून ज्या दिवशी ते वेगळं झालं त्या दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये वेदना आहे, त्याच्या जीवनामध्ये दुःख आहे. बरं घरी नेलं, ते घरी नेल्यानंतर त्याला काय फार चांगलं आहे का, त्याला मिरचीमध्ये असं चांगलं वाटून मिरची चांगली असते. अहो त्याला मिरची बरोबर त्याला वाटलं जातं हो, नुसतं वाटून चालत नाही, उकळत्या पाण्यामध्ये त्याला सोडलं जातं.
ज्या दिवशी ते आपल्या स्वस्वरूपापासून वेगळं झालं त्या दिवसापासून त्याच्या जीवनामध्ये दुःख आहे. मायबाप हो, आपलं स्वरूप ईश्वराचं स्वरूप आहे, लक्षात ठेवा. ज्या दिवसापासून आम्ही ईश्वरापासून वेगळे झालो
त्या दिवसापासून आपल्या जीवनामध्ये दुःख आहे, लक्षात ठेवा. त्या दिवसापासून आपल्या जीवनामध्ये वेदना आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी आपल्याला आपल्या स्वस्वरूपाचा
बोध होईल, आपलं स्वरूप काय? नित्योसी बद्धोसी निरंजनोसी संसार माया परिवर्जितोसी.
अहो, आपलं सुद्धा स्वरूप तसंच आहे. सत्यम ज्ञानम अनंतम नित्यमनाकाशम परमाकाशम
गोष्ट प्रांजल बीज लोक मनायासम परमायासम माया कल्पित नानाकार मनाकारम भुवनाकार.
अरे आपलं सुद्धा स्वरूप तसंच आहे. जीव आणि शिव याच्यामध्ये जे काय आहे, जीवामध्ये फक्त काय झालं आपण माहिती का? आपल्याला अज्ञान, आपला अहंकार, आपली अविद्या, आपण आपल्या स्वस्वरूपापासून काय झालं, वेगळं झालं, लक्षात ठेवा. म्हणून आम्हाला गीतेने नेहमी शिकवलं, उद्धरेत आत्मनात्मानम आत्मानम वसादयेत,
उद्धरेत आत्मनात्मानम आत्मानम वसादयेत, आत्मैव आत्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः.
आणि स्वतःच्या कल्याणाचा कधी विचार करा, स्वतःच्या उद्धाराचा कधी विचार करा, स्वतःच्या हिताचा कधी विचार करा, लक्षात ठेवा. हो, समाजाचं हित जेव्हा होईल तेव्हा हित आपुली आपण आपल्यासाठी करा. देवाचं भजन आपल्यासाठी, नामचिंतन
आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन
तोडा वेगी. आपल्या उद्धारासाठी हे सर्व करायचं असतं, लक्षात ठेवा. हो, आपल्या कल्याणासाठी हे सर्व करायचं असतं, लक्षात ठेवा. हो, आणि म्हणून महाराजांनी सांगितलं की हे ज्ञान आपल्याला होतं की टीका वाचली तर लक्षात ठेवा.
जयाच्या गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय मोढा अतिभाविका.
अतिभाविक पाहिजे, बरोबर. भावना नसेल तर मन नाही. शास्त्रामध्ये सांगितलं की भावना पाहिजे, लक्षात ठेवा. अतिभाविका, अतिभावना पाहिजे ज्ञानेश्वर महाराजांवर, अतिभावना पाहिजे निमराज महाराजांवर, अति अति श्रद्धा पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर मग तसं नाही, त्यांना सर्व कळतं, लक्षात ठेवा.
न सांगता कळे अंतरीचे गुज, न सांगता कळे अंतरीचे गुज, आता तुझी लाज तुझ देवा. हो महाराज,
त्यांना सर्व काही न सांगता कळतं, लक्षात ठेवा. सांगण्याची गरज नाही, लक्षात ठेवा. आईला कोण सांगावं लागतं का हो, मुलाला भूक लागली म्हणून? आईला आपोआप कळतं, लक्षात ठेवा. आईला सांगावं लागत नाही की आपल्या मुलाला आता भूक लागली असेल. तसे संत महापुरुष आपल्या आई आहेत, लक्षात ठेवा.
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
आई आपली, लक्षात ठेवा. आणि आईला कळतं आपल्या लेकराला काय लागतं काय लागत नाही हे कळतं. हे अंतःकरण संत निमराज महाराजांचं आहे, हे अंतःकरण ज्ञानेश्वर महाराजांचं आहे, लक्षात ठेवा. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांचे वेदानं सांगावं, शास्त्रानं सांगावं, वेद शास्त्र देते
ग्वाही, म्हणती ज्ञानाबाई आई.
वेदानं सुद्धा हात उभा करून सांगावं की ज्ञानेश्वर महाराज माझी आई आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो, महाराज म्हटले ज्ञानराज माझी योग्यांची माऊली.
योग्यांची माऊली आहे. हो, सर्व साधक जेवढे साधक आळंदीला शिकण्याकरता जातात, माऊलीने महाराजांनी सांगितलं
साधकांचा मायबाप, साधकांचा सुद्धा तो काय साधकाची ती आई आहे, लक्षात ठेवा. हो, साधकांचा मायबाप तरुषणी हरिताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. साधकांची सुद्धा आहे.
सर्वांनी सांगितलं, लक्षात ठेवा. हो, खूप असे आता शेवटचं सांगतो. काही काही माणसं आता वारीमध्ये खूप महिला वर्ग आलेले आहे, खूप पुरुष वर्ग आलेले आहे, खूप मला आनंद आहे. काही काही रस्त्याने जाताना बोलतात, म्हणतात आम्हाला कोणीच नाही माणसं, मग काही काही म्हणतात आम्हाला मुलगा नाही, आम्हाला मुलगी नाही,
आम्हाला कोणी नाही म्हणतात काही काही माणसं.
असं काही काही माणसांना दुःख आहे जीवनामध्ये,
काही काही कोणी नाही, लक्षात ठेवा.
बोलता बोलता माणसं म्हणतात काही नाही आहे तोपर्यंत वारी करायची, नंतर आम्हाला कोणी नाही. तुम्हाला सर्वांना हात जोडून सांगतो,
ज्याला कोणी नाही ना, ज्याला कोणी नाही ना, त्याला माझे ज्ञानोबा आणि माझे निंबराज महाराज आहे, लक्षात ठेवा. महाराज म्हटले,
ज्ञानाबाई माझी अनाथाची मा, जो अनाथ आहे, हो, ज्याला कोणी नाही, लक्षात ठेवा, त्याला फक्त जोड हात जोडायचे आणि नतमस्तक व्हायचं. संत हे अनाथाची माय असतात, लक्षात ठेवा. अनाथाचा सुद्धा काय करतात संत, स्वीकार करतात, लक्षात ठेवा.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे,
असे शब्द आहेत, लक्षात ठेवा. म्हणून जे अनाथ असतात ना त्यांना सुद्धा संत काय करतात, संतांनी का तुमच्या मस्तकावर हात ठेवला तर अनाथ असणारा व्यक्ती सुद्धा सनाथ बनतो, लक्षात ठेवा. इतकं सामर्थ्य संतांमध्ये आहे. म्हणून महाराजांनी सांगितलं की दयाच्या गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय मूढा अतिभाविका,
भावना ग्रंथार्थ या,
असे शब्द शेवट आहे ग्रंथार्थ या. तो ग्रंथ असा आहे, लक्षात ठेवा. जसं ग्रंथ
ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण
असं म्हटलं जातं, तसं ज्ञानेश्वरी काही ग्रंथ नाही. ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात ज्ञानेश्वर महाराज. गाथा म्हणजे काही ग्रंथ नाही, लक्षात ठेवा. गाथा म्हणजे साक्षात जगद्गुरु तुकोबाराय, लक्षात ठेवा. वेदाचा जो अर्थ आहे तो वेदाचा अर्थ माझ्या तुकाराम महाराजांनी प्राकृत भाषेमध्ये आणलेला आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ही संपूर्ण संपदा ज्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येईल त्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनाची इति कर्तव्यता समजेल, अन्यथा आपल्याला आपल्या जीवनाची इति कर्तव्यता अजिबात समजणार नाही.
म्हणून महाराजांनी सांगितलं की नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाच्या गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय मूढा अतिभाविका ग्रंथार्थिया. आपली मर्यादित वेळ संपलेली आहे आणि संपलेली असल्यामुळे या ठिकाणी
झालेली सेवा
प्रभू पांडुरंगाच्या चरणी, सद्गुरू महाराजांच्या चरणी, निमराज महाराजांच्या चरणी आणि सर्व वारकरी वैष्णव आणि संपूर्ण या महिला मंडळ आणि आमचे भजनी मंडळ, आमच्या या ठिकाणी आळंदीचे सर्व गुणीजन आणि सर्व आपल्या याच्यामधले सर्व आपल्या
पालखी सोहळ्यामध्ये जे भजनी मंडळी आहेत आणि सर्व भजनी मंडळांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आता आपल्याला मस्त प्रवास करायचा आहे, लक्षात ठेवा.